इगतपुरी तालुक्यातील उभाडे ग्रामपंचायत हद्दीतील आदिम कातकरी वस्तीतील अल्पवयीन दोन मुलं ही गेल्या 4 वर्षापासून वेठबिगारी काम करण्यासाठी मेंढपाळांनी नेली होती. प्रशासनाने शोध मोहीमही केली, परंतु अद्यापही या दोन मुलांचा पत्ता लागलेला नाही. यामध्ये पांडू देवीदास मुकणे, आकाश रघुनाथ मुकणे या दोन अल्पवयीन मुलांना प्रशासनाने लवकरात लवकर शोधून पालकांच्या स्वाधीन करावं, अन्यथा आंदोलनाचा इशारा श्रमजीवी संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. गेल्या 2 ते 2.5 वर्षापूर्वी देखील श्रमजीवी संघटनेच्या पुढाकाराने व शासनाच्या मदतीने 30 ते 35 मुलांची सोडवणूक करण्यात आली होती. त्यातीलच एका मुलीला बेशुद्ध अवस्थेत वस्तीवर आणून टाकण्यात आलं होतं. मुलीचा हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू देखील झाला होता. उभाळे येथील आदिम कातकरी वस्तीची दयनीय अशी अवस्था झाली आहे. मुलांना शोधाच, परंतु शासनाने मूलभूत गरजा पुरवण्यात याव्या अशी देखील मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. आदिम कातकरी वस्तीत शासनाच्या वतीनं त्यांना एकूण 25 घरकुलं मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी फक्त 11 घरं बांधण्यात आल्याची तक्रार देखील करण्यात आली आहे. बाकी 14 कुटुंब बेघर असून हे कुटुंब उघड्यावर राहत आहे. प्रशासनाने पाऊस सुरू होण्याआधी घरे बांधून देणार का, तसेच यावर्षी त्यांना मुलाबाळांसह उघड्यावर राहावे लागणार का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. प्रशासनाने लवकरात लवकर या कातकरी समाजाला पक्के घरं बांधून देण्यात यावे, अन्यथा श्रमजीवी संघटना या सर्व कुटुंबियांना घेऊन पंचायत समिती कार्यालय, गटविकास अधिकारी यांच्या दालनात बिऱ्हाड मोर्चा काढणार असल्याचंही सांगण्यात आलंय. या वस्तीवर सोलर लाईट बसविलेल्या आहेत. रात्री 1 तासच या लाईट चालतात, बाकी पूर्ण वेळ अंधार असल्याची तक्रारही करण्यात आली. त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था देखील कमकुवत आहे. या वस्तीत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करण्यात आलाय, परंतु तो रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा असल्याचाही आरोप करण्यात आलाय. अर्धा रस्ता हा वस्तीबाहेर करण्यात आलाय, तर इंजिनियर व संबंधित अधिकारी यांची देखील सखोल चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे. सदर वस्ती ही समृद्धी महामार्गाच्या कडेला व सिन्नर शिर्डी रस्त्याच्या लगत असून देखील प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याने तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
नमस्कार. आज आपण इगतपुरी तालुक्यातील उभाडी वस्ती या ठिकाणी आलेलो आहोत. इगतपुरी तालुक्यातील उभाडी वस्ती म्हणजे कातकरी कुटुंबांची वस्ती. गेल्या 3-4 वर्षे श्रमजीवी संघटना 2018पासून या वस्तीसाठी लढत होती आणि आपण बघताय या ठिकाणी हे जे घरं श्रमजीवी संघटना आणि या कुटुंबांच्या लढ्यांमुळं शासनामार्फत मिळालेले, परंतु मी 2 मिनटं घेईल यासाठी. 2022, 23 आणि 24मध्ये 22मध्ये श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून इगतपुरीचे तहसीलदार यांच्या माध्यमातून या कुटुंबांना या ठिकाणी 20 गुंठा जागा शासनाच्या मार्फत खरेदी करून देण्यात आली आणि 2023 आणि 24मध्ये या कुटुंबांना घरकुल योजनेअंतर्गत या कुटुंबांना राहण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली. हे कुटुंब म्हणजे साधारण ज्या झोपडीत राहत होते ती झोपडी आपण थोड्या वेळाने बघूया, परंतु आज चांगल्या परिस्थितीत या ठिकाणी त्यांना राहण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. ते कुटुंब त्या ठिकाणी राहतात. दाखवण्याचं कारण आणि दैनंदिन अवस्था अशी आहे, 2023 आणि 24मध्ये या कुटुंबांना जे घरकुलं उपलब्ध करून दिले शासनाच्या मार्फत या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली, परंतु ह्या जाग्यासाठी या घरासाठी येण्यासाठी येणारा जो रस्ता आहे इथून 1 किलोमीटर अंतराचा, तो ग्रामपंचायतने पेपरवर पूर्ण वर्क केलेला आहे, परंतु आपण बघू शकता का हा रस्ता झालेलाच नाही आहे. दुसरी गोष्ट, त्या घरासाठी घरकुलं बांधून दिलेले, घराच्या शेजारी जी लाईटीची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे सौर पंपची जी अवस्था जी आहे, रात्रीचे संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान चालू होते आणि एका तासानंतर बंद होऊन जाते. म्हणजे सांगायला गेलं तर या ग्रामपंचायतच्या या ठिकाणी देखरेख करायला पाहिजे. उंबरकुंड ग्रामपंचायत आहे, त्या उभाडे ग्रामपंचायत आहे, सॉरी, उभाडे ग्रामपंचायतने ग्रामसेवक आणि सरपंच आता ठीक आहे, पण ग्रामसेवक हा शासकीय अधिकारी आहे आणि तो गावासाठी नेमणूक केलेला सेवक आहे. त्यांनी ह्यासाठी या कुटुंबांकडे येऊन लक्ष दिलं पाहिजे. ते रस्त्याचं काम पेपरवर पूर्ण दाखवलेलं आहे, सोलर जे लावलेले आहे ते 1 तास चालतात. म्हणजे जे आदिवासी जे कुटुंब आहेत, शासनाने आदिवासी म्हणजे संघटनेच्या माध्यमातून 22 आणि 23 2023 आणि 24 साली या कुटुंबांपैकी अनेक मुलं जे मेंढपाळ करण्यासाठी आणि शेतीच्या कामासाठी लहान मुलांना इतर अकोला तालुका, अहमदनगर, पुणा या ठिकाणी इतर शेतकरी घेऊन गेलेले होते, त्यांची सोडवणूक करून त्या मुलांना शाळेत पाठवले आणि आज ते शाळा शिकता, परंतु त्याच्यापैकीच काही 1-2 कुटुंबांचे मुलं आहेत, आज पण ते मुलं मिळालेले नाही आहे. आणि त्या ज्या कुटुंबांना म्हणजे ज्या कुटुंबांकडं यांचे मुलं होते त्यांच्यावर शासनाच्या मार्फत आणि आपण श्रमजीवी संघटनेच्या मार्फत गुन्हा दाखल केलेले आहे, परंतु गुन्हा दाखल करूनही तरी ज्या शेतकऱ्यांनी या मुलांना ठेवलेले त्यांना ते मुलं अजून परत घेऊन जातात. म्हणजे शासन त्याच्यावर कारवाई करूनही सुद्धा परत पुन्हा घेऊन जातात. याचा अर्थ असं होतं आहे की शासन कारवाई करायला दुर्लक्ष करतं. आणि आज ज्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे त्याच्यावर तो जामीन होऊन तो बाहेर येतो आणि पुन्हा तो गुन्हा करायला तयार होतो. माझी एक विनंती आहे की ज्या शेतकऱ्यावर ज्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्याला जामीन न होता त्याच्यावर कडक कारवाई करून कडक कारवाई करावं, तेव्हाच जे आता या कुटुंबांचे दोन मुलं आता सध्या गेल्या दोन वर्षापासून गायब आहे, त्यांच्या आईवडिलांना त्या कुटुंबांच्या मुलांची माहिती पण नाही आहे. त्या कुटुंबावर जर गुन्हा त्याचं हे नाही झालं म्हणजे बेल नाही झाली तरच त्या मुलांचा शोध लागेल असं आम्हाला वाटतं. माझ्याकडनं जी माहिती मिळाली तीच माहिती त्या आईकडनं पण घ्या.
काय सांगणार तुम्ही?
म्हाताऱ्यानं ठेवलं होता दारू पेल, मग त्यांना ठेवलं होतं. ते पोर सापडूच नाही राहिले. 5-6 वर्षे झाले. आम्ही कामावर होतो, आम्हाला कुठं ठेवलं आणि कुठं नाही माहीतच नाही.
मग तुम्हाला अपेक्षा काय आता?
तर काहीच नाही दुसरं.
नाही ते मुलं आल्या पाहिजे का काय असं काय
ते मुलं यायला पाहिजे पण आता बरोबर नाही झालं.
रडू नका.
5-6 वर्ष झालेत आमचे मुलं मेंढपाळाने नेलेत आणि आमची भेटीला गाठीला आणती नाही आणि आमचं त्या तपास लागून राहिला आणि सापडते नाही आम्हाला.
तुम्हाला प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
आमची एवढी अपेक्षा आहे का बा आमची मुलं बा त्यांनी गवसून द्यावा बा.
आणि मेंढपाळावर कारवाई झाली पाहिजे.
हा, मेंढपाळा कारवाई झाले पाहिजे.
तुम्हाला भेटून देत नाही का?
हा, भेटून देत नाही, भेटीला पण आणते नाही इकडं.
काय सांगता तुम्ही?
आमच्या पोराला आणून द्यावा आणि त्याच्यावर कारवाई करावा.
कोणावर?
ते मेंढरावाल्यावर.
किती वर्ष आले मुलं नेले तुमच्या?
5-6 वर्षे झाले.
तुम्हाला भेटून देत नाही का?
नाही ना, भेटायला नाही आणत आणि दाखवायला नाही आणत.
तुम्ही गेले होते?
नाही, आम्हाला माहीतच नाही कुठं लावलं आणि कुठं नाही ते.
मग आता तुम्हाला प्रशासनाकडून अपेक्षा आहे की कारवाई झाली पाहिजे.
हा.
माणसाने माणसासारखे जगण्यासाठी श्रमजीवी संघटना अनेक 42 वर्षापासून काम करत आहे. ह्या उभाडे कातकरी वस्तीमध्ये अनेक वर्षापासून जे लहान लहान मुले, इथली 36 मुले मेंढपाळांकडे होती, ती श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या पालकांकडे आणून देण्यात आले. परंतु अद्यापही 2 मुलं बेपत्ता आहे, त्यांचा देखील शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे. तर आमची मागणी श्रमजीवी संघटनेच्या वतीने हीच आहे की ज्या मेंढपाळांवरती गुन्हे दाखल झाले त्यांना जामीन होऊन ते बाहेर आले, परंतु आमची मुलं अद्याप आले नाही. ती मुलं जोपर्यंत आईवडिलांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत ज्यांना ज्यांना जामीन झाले त्यांचे जामीन नामंजूर होऊन त्यांना पुन्हा न्यायालयाने अटक करावी, सक्तीची सजा त्यांना द्यावी आणि यांच्या मुलांना माणसासारखे जगण्याचा हक्क अधिकार मिळवून द्यावा, ही आमची श्रमजीवी संघटनेच्या वतीनं विनंती.
Star 24 Fast News विशाल रोकडे, इगतपुरी तालुका.